फुलंब्री नगरपंचायत निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोहोचलाय. शहरामध्ये सगळीकडेच गाड्यांवर भोंगे लावून प्रचार सुरू देखील झालाय. उमेदवार तर पायाला जणू भिंगरी बांधलीये असेच घराघराबाहेर जाऊन मतदारांशी संवाद साधताय. निवडणूक कोणाच्या बाजूने कलते, शहराची वर्तमान परिस्थिती सध्या काय सांगते, कोणावर मतदारांचा जास्त विश्वास आहे, या सगळ्या सविस्तर आढावा MCN न्यूजचे फुलंब्रीचे प्रतिनिधी महावीर जयस्वाल यांनी घेतलाय. पाहूयात.
है।
हाँ,
अब ये चुनाव में कौन से वार्ड में है तुम?
हम वार्ड क्रमांक 5
5 में। कौन है उम्मीदवार नगर अध्यक्ष पद का?
नगर अध्यक्ष में इसके 2 उम्मीदवार है।
अच्छा, कौन कौन है बता सकते हैं?
हाँ, एक है राजेंद्र गंगाधर ठोंबरे, एक है सुहास तिरमकराव सिरसाट।
अच्छा। अच्छा, फिर वार्ड में अभी तुम अभी आने वाले टाइमिंग में किसको मतदान करने वाले हो?
मतदान विकास वाले को देंगे ना,
अच्छा, विकास करे वाले को देंगे कि विकास करने वाले को?
विकास करने वाले को देंगे अपन।
अच्छा, फिर जिसने विकास करा उसका क्या?
विकास वही नहीं हमारे वार्ड में
अच्छा, क्या विकास नहीं हुआ तुम्हारे वार्ड में?
सब वही। ये देखो ना, गंदगी है, नालियाँ है, नालियाँ काम नहीं करे, 20 साल से तो कुछ ही काम नहीं करे उन्होंने।
अच्छा। अच्छा।
बराबर ये देखो पूरा नाला वैसी पड़ा हुआ।
अच्छा, फिर आने वाले टाइम में मतदान किसको होंगे फिर अभी?
हाँ। अब आने वाले टाइम पे अब जो उम्मीदवार काम करेगा उसके बाद से अपन मतदान करेंगे।
घ्यायचं का? तुम्ही वार्ड क्रमांक कितीमध्ये राहता तुम्ही?
मी वार्ड क्रमांक 11मध्ये राहते.
अच्छा, तुम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणाला मतदान करणार आहात तुम्ही?
मी राजेंद्र ठोंबरे यांना मतदान करणार आहे.
कुठल्या पक्षात?
नगराध्यक्ष म्हणून तेच पाहिजे आम्हाला.
अच्छा, तर कुठल्या पक्षातर्फे उभे आहेत, काही कल्पना आहे का तुम्हाला त्याची?
हो, मशाली चिन्ह आहे त्यांचं.
अच्छा, आणि तुमच्या वार्डाचे जे नगरसेवक म्हणून आहेत ते कोणाला मतदान करणार तुम्ही?
हां. हां.
नगरसेवक म्हणून मतदान कोणाला करणार?
अर्चनाताई दुतोंडे या मशाल चिन्ह त्यांचं.
अच्छा, म्हणजे एकंदरीत त्यांना मतदान करण्याचं काय कारण असेल?
त्यांनाच. त्या आमच्या वार्डाचा विकास करत होत्या, आता आधी होत्या, आता परत यावं अशी आमची.
पंचायतीच्या निवडणूक आहे, कुठला वार्ड आहे तुमचा?
13 नंबर.
अच्छा, कोण उमेदवार आहे तुमच्याकडे इथं?
पवन घोडके आणि पवन घोडके आणि वामन शेरकर दोन.
अजून? अच्छा, कुठल्या पक्षाचे आहे?
वामन शेरकर हे कमळाच्या पक्षाचे.
अच्छा, आणि दुसरे?
ते मशाल.
काय नेमकं एकंदरीत तुमच्या वार्डामध्ये कोणाला मतदान करणार, का मतदान करणार?
ते सुविधा ज्यांनी केले त्यांना मतदान करणार.
म्हणजे आतापर्यंत सुविधा केल्या त्यांना मतदान करणार की याच्या पुढे? आने वाले 2 तारीख को इलेक्शन है, वोटिंग करना है आपको, किसको वोट करेंगे आप?
वोट तो किसको करेंगे ये बोल के बताएंगे, लेकिन जो काम करेंगे तो उसको वोट करेंगे,
अच्छा, मतलब जो काम करेगा उसको वोट करेंगे।
उसको वोट करेंगे। हाँ,
अच्छा, किस कौन है नज़र में अभी काम करने वाला कोई?
घर में तो अभी वो नाम नहीं बता सकते ना ऐसा।
अच्छा।
हाँ, ऐसा नाम नहीं बता सकते, लेकिन जो काम करेंगे उसको वोट करेंगे।
अच्छा, चला, ओके. निवडणुकीच्या संदर्भात.
निवडणुकीच्या संदर्भामध्ये निवडणूक ही पारदर्शक पद्धतीनं व्हायला पाहिजे आणि निवडून येणाऱ्या मेंबरकडून व अध्यक्षाकडून गावाचा विकास, नगराचा विकास, गावात शांतता मिळायला पाहिजे.
अद्यापर्यंत गावात विकास आणि शांतता नाही का मग असं म्हणायचं आहे तुम्हाला?
आहे, शांतता आहे आणि यापुढे बी राहील अशी अपेक्षा बाळगतो.
हां.
तशाच पद्धतीनं गावाचं मतदान होईल.
येणारं मतदान कोणाला कराल काही सांगा.
नाही, ते तर गुपितच ठेवावं लागेल, कारण त्यामुळं मन दुखावलं जातात.
बस. पंचायतीच्या निवडणुका आहे.
हा.
अच्छा, तुम्ही कुठल्या वार्डामध्ये आहे?
15.
15 वार्डामध्ये. कुणाला मतदान करणार तुम्ही?
सहज भाऊला आणि गजानन नागरेला.
गजानन नागरे. का यांना मतदान करण्याचं काय कारण?
कारण त्याने चांगली रस्ता केलेली, रस्ते केलेला आहे त्याला, त्याच्यामुळे त्यांना.
मग येणाऱ्या काळामध्ये काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून
Receive 340 rupees on Google Pay for Business.
जसं आता त्याने केला तसंच पुढे पण चाललं त्याच्या लाडकी बहिणीच्या याच्यात.
त्याच्यामुळे तुमचं मतदान सुहास शिरसाट आणि गजानन नागरे म्हणजे भाजपला मतदान करणार तुम्ही.
गजानन नागरेला. हो हो, भाजपला.
फुलंब्रीच्या नगरपंचायतीच्या निवडणुका सुरू आहेत, याबाबत तुम्हाला काही कल्पना वगैरे आहे का?
हो सर. हो सर, हो सर.
आणि एकंदरीत आता कुठल्या पक्षाला मतदान करणार आहे, का मतदान करणार आहे, याबाबत काही तुम्ही विचार केला आहे का?
हो सर.
कुणाला मतदान करणार आहे तुम्ही?
सर, आमचं मतदान विकासाला, भाजप पक्षाला.
अच्छा, भाजप पक्षाला म्हणजे नेमका तुमचा उमेदवार माहिती आहे का तुम्हाला?
हो सर, आमचे नगराध्यक्ष सुहास भाऊ शिरसाट आमच्या प्रत्येक अडचणीत ते उभे असतात सर. आमचा विकास हा त्यांनी केलेला आहे सर आणि भरपूर विकास त्यांचा चालूही आहे. राहिलेले त्यांचे कामं किंवा जो विकास आहे सर, सगळी कल्पना आम्हाला आहे, ती आम्हाला त्यांच्याकडनं करून पण घ्यायची आहे. त्यामुळं आमचं मत विकासाला सर.
नगराध्यक्षाचं मत तुम्ही सुहास भाऊला देणार आहे, मग तुम्हाला नगरसेवक माहिती आहे का तुमचा नगरसेवक कोण आहे?
हो सर, माहिती आहे सर. वाल्मिक भाऊ, वाल्मिक भाऊ सर.
कोण नगरसेवक? अच्छा, मग त्यांना काय मतदान करणार आहे की नाही करणार आहे तुम्ही?
करणारे सर, ते भाऊच्या पाठीमागे नेहमी उभे असतात सर. आम्हाला ज्या काही अडचणी आल्यात ते आम्ही प्रथम नगर सेवकाला सांगतो सर, किंवा नगराध्यक्षालाही गेलं फोन आमचा तर ते आमच्या नगरसेवकला पाठवतात सर. वेळोवेळी आमची पूर्ण अडचणी दूर करतात सर.
काय विकास केला त्यांनी सुहास भाऊने आतापर्यंत? तुम्ही म्हणता सुहास भाऊला मतदान करायचं, सुहास भाऊला मतदान करायचं, काय विकास केला सुहास भाऊने?
सर, त्यांनी प्रथम म्हणजे कचराचं जे विल्हेवाट लावली आहे, आमच्या दारोदारी आम्हाला घंटागाडी उपलब्ध आहे सर आणि विशेष थांबून सगळा कचरा गोळा करते सर. दुसरं म्हणजे ड्रेनेज लाईन सर, नालीचं वगैरे स्वच्छता झाली सर गावामध्ये आणि रोडही खूप चांगले झाले सर. आमची नगरपंचायत झाले सर. असे भरपूर कामं त्यांनी केलेले आहे सर.
आता नगरपंचायतीच्या निवडणूक आहे, कुठल्या याच्यामध्ये वार्डामध्ये आहे तुम्ही?
94 23. हा सर. 4 ward number.
अच्छा, कोणाला मतदान करणार तुम्ही?
सुहास भाऊ आणि बाबासाहेब शिंगारे, आशा शिंगारे.
अच्छा, यांना मतदान करणार तुम्ही.
हो.
का मतदान करणार यांना तुम्ही?
आमचं त्यांना विकास चांगलाच केलेला आहे. आम्हाला गल्ली ते सगळं स्वच्छता मस्त आणि पाणी बी वेळेच्या वेळेवर तिसऱ्या दिवशी चांगलं सोडता ये, नाही तर पहिले आम्हाला 8-8 दिवस पाणी नाही यायचं.
अच्छा, पाणी वगैरे रस्ते वगैरे तुमच्याकडे व्यवस्थित झाले, त्याच्यामुळे तुमचं मत त्यांनाच जाणार आहे.
हो. हां. हो.